आगामी विधानसभेच्या इलेक्शनसाठी सर्वच राजकीय पक्ष आपापल्या ताकदीप्रमाणे मोर्चे बांधणी करीत आहेत. विधानसभेमध्ये पालघर जिल्ह्यातून जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्यासाठी आत्तापासूनच राजकीय खेळी, डावपेच आणि इतर पक्षातील कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात आणण्यासाठी वेगवेगळ्या पदांची खैरात वाटून आपली फौज कशी मोठी आहे यासाठी काही पक्ष प्रयत्न करत आहेत. पालघर जिल्ह्यातील विद्यमान सहा पैकी तीन जागा जिंकणारे बहुजन विकास आघाडी यावेळेला पालघर जिल्ह्यातील सहा पैकी सहा जागेवर उमेदवार देण्याची तयारी करत आहेत. वसई तालुक्यातील तिन्ही जागा वसई, नालासोपारा आणि बोईसर ह्या जागेवरील आपले वर्चस्व अबाधित ठेवण्यासाठी साधारण दोन ते तीन महिन्यांपासून विभागवार कार्यकर्त्यांचे मेळावे, जनतेला भेडसावणाऱ्या समस्या व त्यावरील उपाययोजना आणि मुख्य कार्यकर्त्यांवर वेगवेगळ्या कामाची जबाबदारी देत स्वतः बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर मैदानात उतरले आहेत. मागच्या इलेक्शनमध्ये जाहीर केलेली निवृत्ती मागे घेण्यासाठी कार्यकर्त्यांनी गळ घातल्यामुळे ह्या वेळेला आमदार हितेंद्र ठाकूर पुन्हा वसई मतदारसंघातून इलेक्शन लढवतील असा अंदाज वर्तवण्यात येतो. लोकसभेतील पराभवाचा बदला घेण्यासाठी कार्यकर्त्यांनी चांगलीच कंबर कसल्याची दिसत आहे. दुसरीकडे महायुती लोकसभेच्या मोठ्या विजयानंतर महायुतीच्या पालघर जिल्ह्यातील जास्तीत जास्त मतदारसंघ आपल्याकडे खेचण्यासाठी प्रयत्नात असल्याचे बोलले जाते. बीजेपी नालासोपारा, बोईसर आणि पालघर या तीन जागेवर दावा करत आहेत आणि दुसरीकडे शिवसेना शिंदे गट पालघरमध्ये विद्यमान आमदार असल्यामुळे पालघर, नालासोपारा आणि बोईसर जागेवर हक्क सांगत असल्याचे बोलले जाते. लोकसभेच्या वेळी शिवसेना शिंदे गटाकडे विद्यमान खासदार असताना देखील शेवटच्या तडजोडीत उमेदवार न देता महायुतीतील बीजेपीच्या उमेदवाराला पूर्णपणे मदत केल्यामुळे शिवसेना शिंदे गटाला झुकते माप मिळावे म्हणून मुख्यमंत्री शिंदे स्वतः आग्रही असल्याचे बोलले जाते. यामुळे महायुतीमधील पालघर जिल्ह्याबाबत केंद्रीय निरीक्षक आणि राज्यातील नेते मंडळी यांच्यामध्ये मंथन चालू असल्याची खबर आहे. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीत जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार असल्याचे बोलले जाते. उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेला पालघर, बोईसर आणि नालासोपारा हे तीन मतदारसंघ तर काँग्रेस पक्षाला वसई मतदारसंघ, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे विक्रमगड आणि माकपाकडे डहाणू मतदारसंघ अशा प्रकारे मतदारसंघातील आपल्या ताकदीप्रमाणे फॉर्म्युला तयार असल्याचे आमच्या सूत्राकडून कळले आहे. उमेदवारी कोणत्याही पक्षाकडे जाऊ दे, परंतु ज्या उमेदवाराला उमेदवारी जाहीर होईल त्या उमेदवाराकडे आपल्या स्वतःची कार्यकर्त्यांची फळी, दांडगा जनसंपर्क आणि तिरंगी लढतीत मत विभाजनाचा फायदा कोणत्या पार्टीला होणार ते काही दिवसातच कळेल.